शिवराय. आज मी आलेलो आहे मरीन ड्राईव्हवरती आणि हे सर्व जे पब्लिक आहे ते मराठा आरक्षणसाठी आलेलं आहे. जे मराठा आरक्षण सगळ्यांसाठी, सगळ्यांना पाहिजे त्याच्यासाठी आलेलं आहे. काही पब्लिक या ठिकाणी बसलेलं आहे, आपण त्यांच्याकडून फीडबॅक घेऊ. सर, कुठून आले तुम्ही?
राशीन.
तर काय वाटतं तुम्हाला, मराठा आरक्षण मिळेल? किती दिवसामध्ये मिळेल?
किती दिवसात मिळेल हे माहीत नाही, पण मिळायला पाहिजे.
तुम्ही किती दिवसाच्या प्लॅनिंगनं आलेले आहेत? कधी तुम्ही वापस गावाला जाणार आहेत?
आम्ही 2 दिवसापूर्वी आलो आहे आणि अजून 15 दिवस राहणार आहे.
ओके, तर कॅमेऱ्यात बघून एकदा सांगा सगळ्या गोष्टी.
आत्ता आम्ही 2 दिवस झाला आलो आहे. आत्ता आम्ही अजून 15 दिवसाच्या हिशोबाने आलो आहे अजून.
ठीक आहे, चालेल. खूप खूप धन्यवाद आपलं सर. सर, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही भिगवणवरून आलेलो आहे.
ओके.
हां.
मराठा आरक्षणासाठी काही दोन शब्द सांगा तुम्ही.
हो, आता इथून पाठीमागं सारखं आपण शब्द सांगत आहोत, पण सरकार काय आणि ऐकून घेण्यास तयार नाही आहे. तरी पण प्रयत्न चालू आहेत, आणखी बघू काय पुढे डिसिजन होईल.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. आपण कुठून आलेले?
हा, सोलापूरकर.
सोलापूरवरून आले तुम्ही. मराठा आरक्षणबद्दल काय तुमचं बोलणं आहे?
खाना आरक्षण मिळेल, आज नाही तर उद्या मिळेल, मिळेल.
ओके, धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही MH 13 Solapurkar.
सोलापूरमधून आलेले आहेत.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं, काही पब्लिक आणि घरी बसलेलं आहे, ते मराठा आरक्षणासाठी आलेलं नाहीये, त्यांच्याबद्दल काय प्रतिसाद आहे तुमचा?
कुठून पण घुसा, पण मुंबईत दिसा. एकच मिशन, मराठा आरक्षण.
ओके ओके, जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद, धन्यवाद. सर, आपण कुठून आले?
बार्शी.
तर बोला मराठा आरक्षणासाठी काय.
मी दोन शब्द बोलेल. घरात बसला तो मराठा कसला, एकच मिशन मराठा आरक्षण.
जय शिवराय, जय शिवराय.
शिवराय.
सर, तुम्ही कुठून आलेले आहेत?
हाय, मी बार्शीतून आलेलो आहे.
ओके, आपलं नाव सांगा.
ऋषिकेश काटमोरे.
ओके, तर मराठा आरक्षणासाठी काही दोन शब्द तुम्ही सांगू शकता?
हा, आपलं आरक्षण आता अंतिम टप्प्यात आले. मी सगळ्यांना एकच सांगतो मराठी बांधवांना, कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा.
हा कॉन्फिडन्स आपल्याला आवडला. जय शिवराय. तर जसं आपण पाहिलं, सर्व आंदोलक जे MH 13चे आहेत, म्हणजे सोलापूर बार्शीवरून आले आहेत. जवळपास 300 ते 350 किलोमीटरचा टप्पा पार करून या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपल्या पाटलांचाही आज जवळपास 5वा दिवस आहे उपोषणाचा. अन्नाचा एक कणही नाही घेतलेला. तुम्ही असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, आपल्याला नक्कीच आरक्षण भेटणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, आरक्षण आमच्या हक्काचं.